नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत निरोप समारंभ या विषयावर अतिशय सुंदर व सोपे मराठी भाषण. चला तर मग पाहूया. निरोप समारंभ. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. मी आराध्या. आज आपण सर्वजण या निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मीच नाही तर आपण सर्वजण खूप भावूक झालो आहोत. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा दुःखाचा. काही वर्षापूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले, आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला. काही प्रसंगी त्यांनी आमचा दंगा तसेच चिवचिवाट सहन केला. आमचे काही चुकल्यावर त्यांनी आम्हाला शिस्त लावली. जीव लावला गुरुजनांनी आई वडिलासम आम्हाला, जीव लावला गुरुजनांनी आई वडिलासम आम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला. आमची ही शाळा ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आम्ही आमचे छंद जोपासले. सर्व धर्म समभाव, राष्ट्रभक्ती, सहकार्य, आदर, बंधुभाव, एकता इत्यादी अनेक गोष्टी येथे आम्ही शिकलो. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. या शाळेने आम्हाला खूप शिकवले आहे. या शाळेतून बाहेर पडणारा विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असणार आहे. तुम्हा सर्वांचे धन्यवाद. जर कळत नकळत माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा असावी.
तुम्हा सर्वांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.